तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की mhadaच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ 4000 घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे आणि त्या लॉटरीसाठी जे काही ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया आहे ती सध्या सुरू आहे. आणि अनेकांनी कमेंट्स केले होते की जे काही ठिकाण आहे त्या ठिकाणी व्हिजिट करा, साईट व्हिजिट करून तेथील माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार येत होत्या. आणि आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 780 my home Wakad या ठिकाणी आणि येथील प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे माय होमचा प्रकल्प जो वाकड या ठिकाणी आहे. तुम्ही मागे पाहू शकता मित्रांनो, प्रकल्पाचं काम सुरू असल्यामुळे आपल्याला आतमध्ये जायला एंट्री नाही आहे. सेफ्टी इथे नियम पाळणं आवश्यक असल्यामुळं आता तरी आपण एंट्री करू शकत नाही किंवा येथील सॅम्पल फ्लॅट अद्यापही रेडी झालेला नाही आहे. पण ज्यावेळेस सॅम्पल फ्लॅट रेडी होईल त्यावेळेस मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आज मी तुम्हाला फक्त बाहेरून दाखवतो की नेमका बिल्डिंग कुठली आहे. तर पहिले 3 मजले जे दिसत आहेत मित्रांनो, 3 मजले हे mhadaसाठी देण्यात आलेले आहेत आणि बाकी सगळी बिल्डिंग ही प्रायव्हेट बिल्डरांची आहे. म्हणजे mhadaची वेगळी इमारत नाही आहे, फक्त mhadaच्या जे काही बिल्डरांची इमारत आहे त्याच इमारतीमध्ये mhadaचे घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. पहिल्या 3 मजल्यावरती हे 15 घरं जे 1 BHKचे आहेत ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता आपण पाहूया मित्रांनो या घरांचा तपशील आणि एकूण प्रकल्पाचा तपशील एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला
तर पहा मित्रांनो, प्रकल्पाचा तपशील असा आहे. पत्ता आहे मित्रांनो माय होम मे सिद्धी प्रॉपर्टीज, सर्वे नंबर 145, भाग क्रमांक 1, प्लॉट बी, हॉटेल टिपटॉपच्या मागे, वाकड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. यानंतर प्रकल्पाचा तपशील पाहतो मी काय आहे तो. संकेत क्रमांक आहे 780, उत्पन्न गट आहे अल्प उत्पन्न गट, अर्थातच LIG, पण EWS उत्पन्न गटासाठी जे अर्जदार सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात. एकूण उपलब्ध घरे आहेत मित्रांनो 15 1 BHKचे घरे आहेत. चटई क्षेत्रफळ आहे 32.3, अर्थातच 344 स्क्वेअर फीट आणि 48.87 स्क्वेअर मीटर, अर्थातच 552 स्क्वेअर फीट. किंमत आहे 14,12,300 ते 23,56,300. सध्या स्थिती पाहिली तर याचं काम सध्या सुरू आहे, अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत.
या ठिकाणी मित्रांनो, सॅम्पल फ्लॅट जो काही mhadaचा आहे 1 BHKचा तो सध्या इथे उपलब्ध नाही. पण इथे जो काही खाजगी विकासकांचा 3 BHKचा जो काही फ्लॅट आहे तो फक्त एवढ्यासाठी दाखवतो की त्यांचं काम कसं आहे, त्यांच्या म्हणजे काय काय अम्युनिटीज वापरल्या आहेत, नळं कशी आहेत किंवा इतर काय काय त्यांनी कशा प्रकारे घरं बनवले त्याचा एक अंदाज यावा, यासाठीच मी हा जो काही सॅम्पल फ्लॅट आहे तो दाखवत आहे. पण mhadaचा जो काही फ्लॅट आहे तो याच्यापेक्षा वेगळा असू शकतो, कदाचित त्याच्यामध्ये बराच फरक असू शकतो. म्हणून हा सॅम्पल फ्लॅट पाहताना एवढं लक्षात घ्या की फक्त एक जनरल आयडिया यावी यासाठीच हा मी प्रायव्हेट बिल्डरांचा सॅम्पल फ्लॅट दाखवत आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण आता थोडक्यात पाहूया की नेमका महारेरावरती काय काय माहिती उपलब्ध आहे, म्हणजे नेमकं पोझिशन किती होणार आहे, काही लिटिगेशन्स आहेत का. तर या ठिकाणी जे काही तुम्ही पाहू शकता mhadaचा आपण महारेराच्या साईडवरती व्हिजिट केलेली आहे. तर इथे पहा, नेम नाव आहे समृद्धी प्रॉपर्टीचे बिल्डर्स आहेत त्यांचं नाव आहे. इथे तुम्हाला जे प्रकल्पाशी रिलेटेड जे काही डिटेल्स आहेत ते तुम्ही इथे पाहू शकता. प्रकल्पाचं नाव आहे my home Wakad. Date of completion आहे मित्रांनो 30 जून 2027. लक्षात घ्या, म्हणजे 3 वर्षानंतर तुम्हाला ही घरं मिळणार आहेत. म्हणजे नवीन प्रोजेक्ट आहे पण तुम्हाला पोझिशन नवीन जरी प्रकल्प असला तरी अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळं 27 तारखे 2027मध्ये याचं पोझिशन मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, काही लिटिगेशन्स आहेत का, तर नक्कीच याच्यावरती काही लिटिगेशन्स आहेत. न्यायिक वाद आहे, आपण त्याला म्हणतो वाद म्हणू शकतो. काय लिटिगेशन्स आहेत ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. पण जे काही प्रकल्प आहेत, प्रकल्पाची माहिती जी काय तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की mhadaचा प्रकल्प कुठे आहे किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये आहे किंवा जी काही घरे आहेत ती कशा प्रकारची आहेत, किती घरे आहेत ती आपण पाहूया. तर इथे ABC अशा विंग्स आहेत मित्रांनो. mhada जे काही विंग्स आहेत, विंग ए याच्यामध्ये सगळी खाजगी विकासकांची घरे आहेत, 2 BHK आणि 3 BHK स्वरूपाची. त्याच्यानंतर विंग बी आहे. विंग बीमध्ये सुद्धा जे काही घरे आहेत ती बिल्डरांची आहेत, 2 BHK आणि 3 BHK. पण इथे mhadaची वेगळी जी विंग आहे त्या विंगमध्ये mhadaची 1 BHKची घरे दाखवली आलेली आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, त्याच्यात कार्पेट एरिया वेगवेगळा दाखवलेला आहे, 37.83, 34.27 असा वेगवेगळा कार्पेट एरिया या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. सँक्शन फ्लोअर आहेत मित्रांनो 3, म्हणजे 3 मजल्यावरच mhadaची घरे आहेत, 3 मजल्याची ते विंग असणार आहे. एकूण पार्किंग असणार आहेत 9 पार्किंग या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर जे काही कामाचं स्वरूप आहे तुम्ही पाहू शकता, एकंदरीत नुकतंच काम सुरू आहे, त्याचं मी तुम्हाला व्हिज्युअल्स दाखवले जे काही आवश्यक व्हिज्युअल्स आहेत. आणि ते तुमचं जे काही प्लॅन आउट किंवा लेआउट किंवा जे काही फ्लोअर प्लॅन आहे ते सगळं इथे देण्यात आलेलं आहे. आता लिटिगेशन्स काय, तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमका की काय वाद आहे, कशाचा वाद आहे, हाही प्रश्न तो पडला असेल तर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मी लिटिगेशन्स दाखवतो.
तर या ठिकाणी District and Session Court Pune इथे लिटिगेशन आहेत. केस नंबर 48 आहे मित्रांनो आणि कमर्शियल सूट संदर्भात ते पिटिशन टाकलेली आहे. 2022मधली केस आहे आणि त्याचं जे काही सध्या कोर्ट मॅटर किंवा जे काही प्रेझेंट स्टेटस आहे ते appearance of one of the respondent असं त्याच्यात स्टेटस दाखवत आहे. पण एकंदरीत या प्रकल्पाची डिटेल्स अशा प्रकारे आपल्याला जे mhadaच्या किंवा महारेराच्या साईटवरती उपलब्ध आहेत. आता मित्रांनो, थोडक्यात आपण त्याचा लेआउट पाहूया, कशा प्रकारचा लेआउट असणार आहे. तर मी हे जे दिसते तुम्हाला, हा जो एरिया दिसतो हे संपूर्ण त्या प्रकल्पाचा लेआउट आहे. थोडं मी तुम्हाला झूम करून दाखवतो जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारे हा प्रोजेक्ट या ठिकाणी तयार होत आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी <clears throat> इथे या ठिकाणी विंग ए आहे आणि इथे विंग बी आहे. बघा, या ठिकाणचा पूर्ण ही ए विंग आहे, या ठिकाणची पूर्ण बी विंग आहे आणि इथे मध्ये LIGची एक विंग देण्यात आलेली आहे. जे काही लोअर इन्कम ग्रुपसाठीचा जो काही प्रकल्प आहे किंवा LIGची जी काही घरे आहेत ती अशी दोन्ही बिल्डिंगच्या मध्ये, दोन्ही विंगच्या मध्ये ही घरे देण्यात आलेली आहेत. 3 मजली आहेत मित्रांनो mhadaच्या लॉटरीसाठी जे काही उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि इकडे तुम्ही पाहिलं तर जे काही ॲम्युनिटीज आहेत, स्विमिंग पूल आहे, ओपन स्पेस आहे, तर इकडे तुम्हाला ती सगळी ॲम्युनिटीज मिळणार आहेत. म्हणजे इथे रेसिडेन्शियल प्रकल्प आहे, खाली तुम्हाला अंडरग्राऊंड, खाली तुम्हाला पार्किंग आहे आणि या साईडला तुम्हाला ज्या काही ॲम्युनिटीज आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. सध्या मित्रांनो ह्याच्यावरती मला अजून जो काही फ्लोअर प्लॅन आहे वाकड येथील माय होमचा जो फ्लोअर प्लॅन, जो mhadaचा फ्लोअर प्लॅन मला आता मिळालेला नाही किंवा ह्याच्यावर मला सापडलेला नाही आहे. नक्कीच मी तसा प्रयत्नसुद्धा केला, पण मला फक्त विंग ए आणि विंग जे काही बिल्डरांचे, खाजगी बिल्डरांचे 2 BHK आणि 3 BHK जे काही फ्लॅट आहेत त्याचे मला जे काही फ्लोअर प्लॅन आहे ते अवेलेबल आहेत ऑनलाईन, तुम्ही बघू शकता 99acre.comवरती. पण फक्त जे काही 1 BHK mhadaचे आहेत ते सध्या तरी महारेरा साईडवरती सुद्धा मला म्हणजे मिळाली नाही. तसा मी प्रयत्न केला पण ते काय मला उपलब्ध झालेले नाही आहेत.
तर बिल्डरांच्या साईडवर जो काही लेआउट उपलब्ध आहे तो तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचा हा लेआउट आहे जो बिल्डरांच्या साईटवरती किंवा 99acre.com म्हणा किंवा housing.com म्हणा त्याच्यावर उपलब्ध आहे. तर मधल्या पॅसेजमध्ये तो जे काही mhadaचा विंग आहे ती उपलब्ध केली. दोन्ही बाजूला ए आणि बी आहे आणि मध्ये ती mhadaची LIGची घरे देण्यात आलेली आहेत. आता पाहूया मित्रांनो नेमका प्रकल्पापासून अंतर काय आहे ते. पुणे रेल्वे स्टेशन आहे 19 किलोमीटर, पुणे विमानतळ 23 kilometre, Hinjawadi IT park 6 kilometre, JSPM institute 3.7 kilometre, Mumbai Bengaluru highway 600 metre आणि जो काही आपला डांगे चौक आपण ज्याला म्हणतो भूमकर चौक तो अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. हे अंतर थोडंफार मागे पुढे होऊ शकतं.
तर आता मॅपच्या साहाय्याने पाहूया मित्रांनो नेमका तो प्रकल्प कुठे आहे तो. जर तुम्ही स्टेशनवरनं मॅप लावला पुणे स्टेशनवरनं तर साधारणतः ह्याचं अंतर जे काही दाखवलं जाते ते 20 किलोमीटर अंतर दाखवलं जातं. 20, काही ठिकाणी 21, काही ठिकाणी 19, तुमच्या ते रूटवरती डिपेंड आहे कुठल्या रूटने तुम्ही ते वापरणार आहात. पण साधारणतः 20 किलोमीटर अंतर असं तुम्ही धरून चला, 20 ते 21 किलोमीटरचं अंतर आहे. जे काही फोनिक्स मॉल आहे मित्रांनो, जे काही वाकड चौक आहे, वाकड चौकातला जो फोनिक्स मॉल तिथून अगदी जवळच आहे. म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता हॉटेल टिपटॉप आहे. हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनलच्या मागे हा रोड आहे. इथूनच तुम्हाला मी थोडं झूम करून व्यवस्थित दाखवतो. याला मी सॅटेलाईट मॅपमध्ये करतो मित्रांनो, तुम्हाला एक आयडिया येईल कुठे आहे तो. तर हा मुंबई बेंगलोर हायवे आहे मित्रांनो आणि तिथूनच जे काही हॉटेल टिपटॉप आहे तिथून आतमध्ये जे काही श्री महालक्ष्मी महाकालेश्वर रोड जो काय त्या रोडनं तुम्हाला जायचं आहे. जी जी भंडारे रोड असं त्याला म्हटलं जातं. त्या रोडने जर तुम्ही गेलात तर इथे हा जो काही वाकडचा प्रकल्प आहे तो प्रकल्प या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता एकंदरीत जे काही प्रकल्प आहे त्याचे डिटेल्स आपण ऑलरेडी पाहिलेले आहेत. तर हा जो काही दिसतो मित्रांनो हा इथे माय होम हा नाही आहे, इथे समोर गेला इथे जे दिसते माय होम हा जो रिकामा प्लॉट आहे अपडेट झालेला नाही आहे, तर इथेच तो माय होमचा प्रकल्प तयार होत आहे. जर मधनं जर कनेक्टिव्हिटी मिळाली तर नक्कीच अगदी स्टेशन म्हणजे तुम्हाला येण्या जाण्यासाठी चांगली कनेक्टिव्हिटी या ठिकाणी मिळणार आहे. पण सध्याची कनेक्टिव्हिटीचा विचार केला मित्रांनो तर तुम्हाला हा रूट पकडूनच तुम्हाला मुंबई बेंगलोर हायवेवरती यावं लागणार आहे. जो काही सर्व्हिस रोड आहे तिथे तुम्ही नक्कीच वापरू शकता. आजूबाजूला तुम्ही विचार केला तर पाहू शकता इकडे जे काही हिंजवडी IT park आहे, तुम्हाला हिंजवडी IT पार्कसुद्धा दाखवतो. तर इथे जवळच मित्रांनो फेज 1 जे काही दिसतंय, फेज 1 हा हिंजवडी IT park आहे. अगदी त्या प्रकल्पापासून जास्त लांब नाही. इथून तुम्ही पाहू शकता डीमार्ट आहे, हॉस्पिटल्स, कॉलेजेस म्हणा तिथं अगदी जवळच उपलब्ध आहेत, शाळा म्हणा. इथे राजीव गांधी IT park आहे, इकडे फेज 1 आहे. तर एकंदरीत रोज म्हणजे रोजगार म्हणा किंवा भाडेकरू मिळायचं असेल, भाड्याने द्यायचं असेल, इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने एकदम चांगलं लोकेशन या ठिकाणी आहे.
आता या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, जे काही मार्केट रेटचं कंपॅरिझन आहे ते करताना थोडी अडचण येते, कारण 1 BHKची माहिती साईटवरती उपलब्ध नाही किंवा खाजगी साईटवरती उपलब्ध करून देण्यात नाही आलेली नाही. त्याच्यामुळं 2 BHKची या ठिकाणची घरे जे काही 710 स्क्वेअर मीटरची आहेत ती 71,51,000 म्हणजे साधारणतः 71 लाख रुपयाला विकली जात आहेत. आता तुम्ही mhadaचं जर तुम्ही माहिती पाहिली तर mhadaची तुम्हाला 14 लाखापासून ते 21 लाखापर्यंत घरे मिळत आहेत मित्रांनो. आणि त्या ठिकाणी जर mhadaची जे काही खाजगी विकासकांची 1 BHKची घरे जर तुम्ही बघितली तर साधारणतः 45 लाख ते 50 लाखाच्या दरम्यान असतील असं कुठेतरी सांगितलं जाते. त्याच्यामुळं बऱ्यापैकी कमी किमतीमध्ये आपल्याला ही घरे मिळत आहेत. साधारणतः 20 लाखाच्या 20 लाख 15 ते 20 लाख कमी मिळते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण लक्षात घ्या मित्रांनो, mhadaची जी काही किंमत आहे 14 लाख ते 21 लाख याच्यामध्ये 4 ते 5 लाख रुपये म्हणजे वाढू शकतात. इतर चार्जेस, पार्किंग चार्जेस किंवा डेव्हलपमेंट चार्जेस हे तुम्हाला 5 लाख रुपये त्याच्यात वाढवू शकतात. म्हणून त्याचं अंदाज घेऊनच तुम्ही या ठिकाणी किमतीचा अंदाज काढा. म्हणून mhadaची किंमत 14 लाख आहे म्हणजे तुम्हाला 14 लाखात घर मिळणार नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला 5 ते 6 लाख रुपये वरती वेगळे भरावे लागणार आहेत. आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की या ठिकाणी अर्ज करावा किंवा नाही. नक्कीच अर्ज करू शकता मित्रांनो, कारण बऱ्यापैकी चांगली कनेक्टिव्हिटी आहे, प्राईम लोकेशन आहे, सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये स्विमिंग पूल किंवा इतर सोयीसुविधा तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, कारण वेगळी इमारत नाही आहे. प्रशस्त घरे आहेत मित्रांनो, कारण
काही काही एरियाची 31 स्क्वेअर मीटर ते 48 स्क्वेअर मीटरपर्यंत घरे आहेत, म्हणून बऱ्यापैकी मोठी घरे या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. त्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी चांगले रिटर्न्स मिळणार आहे. गुंतवणुकीच्या दृष्टीने विचार केला तर गुंतवणूक सुद्धा तुमची चांगली होणार आहे, कारण इन फ्युचर इकडे बरेच डेव्हलपमेंट होणार आहेत. निगेटिव्ह पॉईंट पाहिले मित्रांनो तर जास्त निगेटिव्ह कारणं नाही आहेत, फक्त एवढंच आहे की ताबा मिळण्यास उशीर होणार आहे. 2027मध्ये ताबा मिळेल असं बोललं जात आहे, पण ते आपण म्हणजे सांगू शकत नाही. मेंटेनन्स तुम्हाला या ठिकाणी भरावं लागणार आहे जर तुम्ही सोयीसुविधा वापरल्या तर. आणि या ठिकाणी लिटिगेशन्स आहेत, लिटिगेशन्समुळे थोडाफार जास्त परिणाम होणार आहे, पण पोझिशनला थोडाफार मागे पुढे होऊ शकतं. त्याशिवाय थोडीफार इथे ट्रॅफिकची समस्या यासाठी आहे की कारण हायवेला लागून हायवेच्या जवळच हा प्रकल्प आहे, म्हणून तुम्ही जर डांगे चौकाचा विचार केला तर नक्कीच त्या साईडला ऑलरेडी या टायमाला खूप ट्रॅफिक असतं, पण नक्कीच कनेक्टिव्हिटी ही खूप चांगली असणार आहे. त्याच्यामुळं ट्रॅफिकचा विचार केला तर कनेक्टिव्हिटी जिथे जास्त चांगली आहे तिथे ट्रॅफिकचा जे काही समस्या आहे ती ऑलरेडी उद्भवत आहे. आणि पुण्यामध्ये सगळीकडे विचार केला तर ट्रॅफिक हे जवळजवळ सगळ्याच ठिकाणी सध्या आहेत, कारण बऱ्याच मोठमोठ्या प्रकल्पाची कामं त्या ठिकाणी सुरू आहेत. म्हणून एकंदरीत तुम्ही या ठिकाणी अर्ज भरायला काहीही हरकत नाही.
तर एकंदरीत तुम्हाला माहिती समजली असेल मित्रांनो की नेमका या प्रकल्पाचे तपशील समजला असेल. पण एकंदरीत साईट व्हिजिट केला तरी तुम्ही जरी साईट व्हिजिट येण्याचा प्रयत्न करत असाल तर साईट व्हिजिट सध्या करू नका, कारण सॅम्पल फ्लॅट रेडी नाही आहे, काम सुरू आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला आतमध्ये एंट्री मिळणार नाही. आणि म्हणून जेव्हा 6 महिन्यानंतर याचा सॅम्पल फ्लॅट रेडी होईल तेव्हा मात्र आपण नक्कीच इथे साईट व्हिजिट करून सॅम्पल फ्लॅट दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.